तर आम्ही तलावपाळी ठाण्याला आलोय. गर्दी बघा. झेंडा, जय श्रीराम, जय जय श्रीराम. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि आज तारीख आहे किती हो? 21. आज आहे संडे आणि आमचे साहेब आम्ही काहीतरी कामानिमित्त चाललो ठाण्याला आणि फिरायला मी नाही जाणार होते आधी, पण ते बोलले चल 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 चल. सकाळपासून <laughs> गाडी चालू केली, त्याच्यामुळे मग मी तयार झाले, म्हटलं चला जाऊया.
तिथे मिसळ खाऊया आपण.
आणि काय माहीत आहे मला, किती लालच दाखवत होते सकाळी की चल तुला mamledar misal देतो.
नाही, तिथे फेमस आहे ना मिसळ.
मी म्हटलं कुठं आहे की मला माहीत नाही, पण देतो चल. आणि सांगायचं म्हणजे सगळ्यांना अक्षता भेटल्या का राम मंदिराच्या? आम्हाला भेटलेल्या आहेत राम मंदिराच्या अक्षता.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आणि आल्यानंतर काहीतरी करायचं आहे मला, थोडंसं तयारी, लाइटिंग बिटिंग लावायची ना हो,
झेंडा बिंडा लावूया.
झेंडा आणि लाइटिंग पण लावू आम्ही, बघू जमलं तर ना.
दिवे लावायचे.
हां, दिवे तर उद्या लावायचे आहेत ना, पण आज सगळे आपण तयारी करून ठेवली. बघू जरा लाडू बिडू चुरमुऱ्याचे बनवायचे होते, त्यामुळेच मी नाही म्हणत होते, पण जर लवकर आलो तर मग संध्याकाळी तुम्हाला मी छानशी अशी रेसिपी दाखवेल. आणि आज आम्ही नाश्ता पण घरात नाही करत आहोत, कारण की लेट झालाय.
बाहेरच बाहेरच करूया.
आणि बोलले की चल आता बाहेरच करूया. मग एवढा छान मिळतो तर सोडायचा कशाला, म्हटलं चला आता परत भांडी बिंडी पण घालवतात, ते घासत बसा, मग वेळ होते. तर चला म्हणजे जाऊया अंबरनाथ स्टेशनला आणि तिथून जाऊया ठाण्याला. तर मंडळी ही आहे माझी रांगोळी आणि मी घातले शूज. कुठं लांब जायचं असेल तर शूजच घालते मी. ह्यांनी आवरतायत अजून. आता कुठं गेला? हे आमच्या लालूचं ब्रेसलेट आहे आणि मॅचिंग होते म्हणून मी घातलंय.
निसर्ग ग्रीनच्या इथं हा एक साऊथ इंडियन स्टॉल आहे आणि इथं आम्हाला सगळेजण breakfast करताना दिसले. आणि स्टेशनला सगळं काही हटवलं असेल म्हटलं तिथं, कारण की तिकडे छान असा कार्यक्रम होणार आहे. आणि मग आम्ही इथंच मेदूवडा खायचं ठरवलं. आणि इथं की नाही आंबोळी पण मिळत होती, डोसा, पण आम्ही डोसा वगैरे काय घेतला नाही. आम्ही नेहमी खाऊन घरी कंटाळतो आणि पुढं काही मिळणार नाही नाश्ता म्हणून, आणि वेळ पण हो झालेला आम्हाला, त्यामुळे यांना बोलले मी इथंच खाऊया आपण. 25 रुपयाला 4 मेदूवडे होते. नाही नाही, हो नाही.
வீடியோ எடுக்கிறாங்களா? வீடியோல போட போறாங்களோ?
कसं आहे? बरं आहे. मग तर राहणार ना, सकाळी केलेले असते म्हटलं. आता नाश्ता तर झालाय, चहा तरी हवाच ना. आणि मग पुढे गेल्यानंतर हे येवले अमृततुल्य दिसलं आम्हाला. काय विशेष नसतं, हा चहा असतो ना तो थोडासा मला वाटतं केमिकल वापरत असते त्याच्यामध्ये, इतका दाट असतो ना की म्हणजे एकदाच पिऊ वाटतोय, परत परत हा चहाच पिऊ वाटत नाही मला. आणि मग इथं आम्ही मस्तपैकी चहा घेतला आणि पुढं निघालो. आणि स्टेशनला आलोय. स्टेशनला इतकं छान सजवलंय सगळीकडं, खूपच छान. आणि एक नी राम मंदिरांची इथं प्रतिकृती होती आणि यांना बोलले मी की आपण थोडंसं असा शॉट घेऊया तिथून, त्यामुळे तुम्ही असा म्हणजे हे फिरवा, गाडी फिरवून घ्या अशी गोल, कारण की उतरता येणार नव्हतं, मग ट्रेन चुकली असती. आता गडबड होती ट्रेनची, त्याच्यामुळं आम्ही की नाही असं इथून उतरून वगैरे इथे काही शूट घेतला नाही आहे. आणि जे काय हे रात्रीचं फार छान दिसतं बरं का, रात्रीचं की नाही इथे लायटिंग वगैरे सगळं लावलेलं आहे आणि रात्रीचं काय आम्हाला तिकडं जायला जमत नाही, त्यामुळं की म्हटलं आता इथं शूटच घेऊ आपण. मग गाडीवरून आम्ही असा फेरफटका मारला आणि ही छान राम मंदिराची प्रतिकृती इथं तयार केलेली आहे बघा. म्हणजे लोकांना बघण्यासाठी इतकं छान केलं होतं ना, बघूनच असं वाटत होतं मस्त आहे आणि तिथं थांबावं थोडा वेळ. पण पुढं जायचं होतं आम्हाला ठाण्याला, त्यामुळं मग असाच फोटो घेतला. तुम्हाला कसं वाटलं हे? छान वाटते मला पण बघून. आणि वाळेकरांनी म्हणजे अंबरनाथचे जे हे आहेत इकडचे बहुतेक शिवसेना शहराध्यक्ष आहेत ते, त्याच्यामुळे त्यांनी सगळे हे केलेलं आहे. आणि हे पण शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तिथं पण छान लाईटिंग होती, मस्त वाटतंय. ठाणे रिटर्न द्या. 30 रुपये. आज संडे आहे तरी पण बघा त्या बाजूच्या प्लॅटफॉर्मला किती गर्दी आहे. इथं आत्ताच ट्रेन गेली त्यामुळे इथं थोडं मोकळं वाटतंय.
तिकडे चालत जायचं होय, बघितलंच नाही तो माणूस. आम्ही अंबरनाथवरून ठाण्याला पकडली अंबरनाथ ट्रेन, त्यामुळे की नाही थोडीशी गर्दी कमी होती, पण पुढं जाऊन एवढी गर्दी झाली. संडे असून मला असं वाटलं बाबा आज एवढी कशी काय गर्दी आहे. आणि ठाण्याला उतरलोय आणि हा जो एस्केलेटर आहे ना तिथून बघा जाण्यासाठी इतकी लोकांची गर्दी भयानक. मी यांना बोलले बाबा त्या एस्केलेटरवर एवढी गर्दी, थांबा जरा, ती पुढं जाऊ दे गर्दी, मग आपण जाऊ शिस्तीत. खूप दिवसांनी चाललोय असं, लई गर्दी होती आणि म्हटलं जाऊ दे गर्दी पुढं, थांबले मला. आलो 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 आलो. परत आम्ही चहा घेतलाय. चहा काय चालतंय, थंडी पण येते. होय, ते एवढ्या कपातला चहा काय होत नाही माझं. तर ठाण्याहून थोडंसं पुढे गेल्यानंतर तिथे एक चहाचं दुकान होतं, म्हणजे ते नाश्ता पण मिळत होता. पण आम्ही चहा घेतला आणि इतका छान चहा होता ना, त्याची चवच छान होती, वेगळीच होती चव. ते म्हणजे असं नॉर्मल चहा होता, आपण घरी बनवतो ना तशा टाईपचा, पण ह्याला की त्यांनी साय वगैरे घालून दिली होती, त्यामुळे इतका भारी लागला तो, मला आवडला. त्यांना मी रिव्ह्यू पण सांगितला की चहा छान आहे. त्यांना साहेबांना आमच्या चहा घेताना विचारलं होतं की अद्रकवाली चहा आहे का, म्हणजे आलं वगैरे घातले का, ते बोलले नाही, एकदा पिऊन तरी बघा कसा आहे. मग आम्ही पिऊन बघितलं आणि खरंच छान होता. चहा चांगला आहे ना, मस्त होता. कुठे ठेवायचं? तर आम्ही तलावपाळी ठाण्याला आलोय. झाडा बिडाला फुगे लावून सजवलंय बघा किती छान. रात्रीचं किती भारी दिसत असेल. हा जो एरिया आहे तो तलावपाळी ठाण्याचा आहे आणि फिरायला इकडं छान आहे. हा तलाव आहे, असं वाटते की म्हणजे आपण रंकाळ्याला आलोय कोल्हापूरच्या.
काटे बघा.
ते आणि काय आहे गर्दी बघा, इथपर्यंत खमंग वास यायलाय पण ना. आणि ही लाईन सगळी शाकाहारी लोकांच्या जेवायसाठी वरती चालले.
फेमस आहे का ते?
त्याला आमंत्रण.
mamledar misal.
तर प्रॉमिस केल्याप्रमाणे आमच्या साहेब इकडे घेऊन आले मिसळ खायला मामलेदार. दाखवलं मी सगळं. मिसळ आलेली आहे. आणि ही आली थाळी. हे बघा, बटाट्याची भाजी आहे, मिक्स व्हेज आहे, कोट आहे कसलं वरण आहे, कढी आहे, दही आहे आणि खीर आहे, लोणचं, पापड आणि 2 रोटी.
इकडं आम्ही लस्सी पण घेतलेली, पण लस्सी कमी आणि त्यात साखर जास्त होती इतकी, म्हणजे त्याच्या असं वाटत होतं की आपण साखरेचं पाणी पितोय. <laughs> अजिबात चांगली नव्हती. तर मिसळीबद्दलचा अनुभव आमचे साहेब सांगतील.
50%.
तर असं म्हणतात की मामलेदार मिसळ मिसळ मिसळ, पण तसं काही नाही आहे, अजिबात काय वेगळी चव नाही.
आपण याच्यापेक्षा घरी बनवतो ती जबरदस्त.
घरी आमच्या याच्यापेक्षा भारी होते. पण म्हटलं चला आता आलोय तर आपण, आपल्याला माहिती पण होते ना की काय कसा रिव्ह्यू आहे. तर इतके लोक गर्दी करतायत पण त्या मानानं काहीच नाहीये.
थाळी ठीक होती थोडी,
कट वगैरे असं दुसरं देत नाहीत, काय नाही, तो वेगळा घ्यायला लागतोय. प्लस की नाही फक्त फरसाण तेवढं थोडं वेगळं आहे, म्हणजे विशेष काहीच नाही. मी म्हणणारच नाही की खूप भारी आहे आणि वाव असं म्हणण्यासारखं काहीच नव्हतं.
फक्त भूक लागली की एकदा खाण्यासारखी आहे.
हां, एकदा खाण्यासारखी आहे, परत परत तुम्ही याल असं अजिबात नाही. म्हणजे आम्ही मनापासूनचा रिव्ह्यू सांगतोय ना हो. चला आता जाऊया घरी बाबा. मंडळी, आमच्या अशी मस्त लाइटिंग लावलेली आहे छानशी, आणि हा आहे आमचा झेंडा. जय श्रीराम, जय जय श्रीराम. अहो तिथे लावावर किती भारी झेंडा आहे बघा आमच्याकडे. हा खूप जुना झेंडा आहे ना हो.
हा नवीन आणलाय आणि हे सगळे जुने आहेत.
म्हणजे खूप सारे इकडं पण ठेवलेत, आम्ही सगळीकडे लावणार आहे. हे बघा असे खूप सारे झेंडे आणलेत आम्ही, बिल्डिंगला पण लावणार आहे वरती ना हो. जय जय श्रीराम.
हे बांधायचं कुठे होतं
तेच बांधा ना.
असं मला लाईटिंग दिसत नाही.
जय श्रीराम. हनुमान भक्त राम भक्त, सगळ्या देशभरात उत्साह आहे श्रीरामांच्या ह्या कार्यक्रमाचा. अयोध्येमध्ये तर मस्तच, वा, असं वाटतं श्रीरामच घरी आले ना, मस्तच.
जय श्रीराम.
तर हा जो मोठा झेंडा आहे ना, हा पण आहे. तर
हा तिथे दोन देवीने दिला होता, याच्यामध्ये गेलो होतो.
हा हा विकत आणलेत. आणि हे जे मोठा झेंडा आहे ना, आम्ही या बिल्डिंगला लावणार आहे ना हो. जय जय श्रीराम.
बघूया बिल्डिंगला कुठं लावायचा.
बिल्डिंगला मोठा लावू हा वाला, आणि एक छोटा पण द्या खाली लावायला, एक वरती लावू बिल्डिंगच्या, काय हो, आणि एक आपल्या घराच्या बाहेर लावू इकडं.
हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा झेंडे आहेत.
अशी ही छोटीशी तयारी मी यांच्याकडून करून घेतली, झेंडे वगैरे लावून घेतलेत. उद्या यांचं ऑफिस असल्यामुळं त्यांना सुट्टी नाही आहे. संध्याकाळी ते 10 वाजता येणार आहेत, सकाळी 10 वाजता गेल्यानंतर. आणि मग मला हे सगळं थोडंसं मदत होईल आत्ताच, म्हणून मी त्यांच्याकडून करून घेतलेलं आहे. तुम्ही काय काय तयारी केली आहे छानशी आणि काय काय कुणी कुणी बनवलं आहे, कसं कसं करणार आहे ते पण माझ्याशी शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.